ती गप्प बसली होती, कारण ओरडली असती तर दोष तिलाच दिला गेला असता. बाबांनी म्हटलं होतं, सासरी सुखी राहा. पण तिथे सुख नव्हतं, फक्त तिचा छळ केला गेला. आई रोज फोनाची वाट बघत बसायची. पण एक दिवस बातमी आली, तुमची लेक राहिली नाही. फोटो फ्रेममध्ये हसणारी ती प्रत्यक्षात रोज झुरत होती. भावाने विचारलं, ताई बोल ना. पण तिने कायमचं मौन धरलं. लहान मुलाच्या हातात बाहुली होती, पण त्याच्या कुशीत आता आई नाही. तिने विचारलं होतं, आई, प्रेम म्हणजे काय? आणि प्रेमाच्या नावाखाली तिलाच मरण मिळालं. देवाघरची लेक सासरच्या दारात संपली. तिचं डोकं नव्हे तर काळीज फोडलं गेलं होतं. आज फोटोसमोर मेणबत्ती होती. समोर चॉकलेट केक, पण खाणारं कोणीच नव्हतं.
आईच्या पदरात आसू, बाबांच्या हातात शांतता, भावाच्या डोळ्यांत तुटलेलं आभाळ आणि मुलाच्या तोंडात एकच वाक्य, आई केव्हा येणार?